नमस्कार, आपण पाहत आहात JUST CALL ME NEWS 24 Solapur. मी सावरकर नाही, मी गांधी आहे. राहुल्या, तू असाच भुंकत राहा, तुझे मनपूर्वक आभार. आज ज्यांनी देशासाठी आपल्या रक्ताची रांगोळी काढून आयुष्याचा नैवेद्य दाखवला, असे स्वातंत्र्यवीर, हिंदुत्वाचा महामेरू, तेजोमय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रथम त्यांना अखेरचा हा दंडवत. त्याचबरोबर आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदो हीच प्रार्थना. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. श्रीकृष्णाने दिलेल्या वचनाप्रमाणे धर्माची ग्लानी होते व अधर्माचा उत्कर्ष होतो तेव्हा मी स्वतः जन्म घेईन. या युक्तीप्रमाणेच दत्त महाराजांनी समाजासाठी, देशसेवेसाठी मला पाठवलेलं आहे. कोणाचा कार्यक्रम करायचा, कोणाचा शोध घ्यायचा, कोणाच्या नोंदी घ्यायच्या, हे माझ्याकडं काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दत्तकृपा झालेली आहे. म्हणजे गुरुकृपा कोणालाही होत नसते. जेव्हा गुरुकृपा होत असते तेव्हा प्रत्यक्ष देवत्याच्या पाठीशी असतात. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे मी, दिवाळीला छोटासा स्माईल अटॅक आला होता, परंतु 15 मिनटं गुरुदेवाचं नामस्मरण केलं आणि 16 मिनटाला गाडी घेऊन परत आलो. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं ह्याची प्रचिती आली. दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेल्यानंतर रिपोर्ट सगळे नॉर्मल आले आणि आज अजूनही तुमच्यासमोर आलं आहे. पुन्हा पुन्हा आलो मी व्हिडिओ करण्यासाठी. मागे राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना माफीवर म्हणले होते. त्याचबरोबर आमच्या शिवरायांनासुद्धा परवा त्यांनी जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली होती.
आमच्या दत्त महाराजांच्या कोर्टात तारखा पडत नसतात. कोर्ट पण आमचं असतं, न्यायाधीश पण आमचा असतो आणि निकाल लगेचच निकाल असतो आणि लगेचच करेक्ट कार्यक्रम केला जातो. त्यामुळं हे वराहा, तू असंच भुंकत राहा, तुझे मनापासून आभार. कारण का तर तू भुंकल्यामुळेच आमचे विनायक दामोदर सावरकर कोण आहे ते सर्वांना कळाले. त्यामुळे तुझे मनपूर्वक आभार. आणि तुझे आभार मानण्यासाठी मी शरद पोंक्षे, शरदजी पोंक्षे, म्हणजे आता सगळ्यांना असं वाटलं असेल की शरद म्हणजे शरद पवार, राष्ट्रवादी सर्वसर्वा, त्यांनी पण आमच्या शिवरायांचा अवमान केला होता. त्यांनी असं म्हणलं होतं की मी शिवरायांना जाणता राजा म्हणत नाही. तुम्हाला सांगावंसं वाटतं, पवारसाहेब, छत्रपती शिवरायांच्या पायाच्या नखाची तर तुमची बरोबरी आहे का? जरा आपली लायकी ओळखा. पवारसाहेबांची लायकी नसताना त्यांनी आमच्या शिवरायांना नावे ठेवू नये ही त्यांना विनंती आहे. कारण का तर दत्त महाराजांच्या कोर्टामध्ये लगेच हिशोब असतो, लगेचच न्याय असतो. म्हणून तर दत्त महाराजांनी तुम्ही शिवरायांचा अवमान केला. अहो, कुठे शिवाजी महाराज आणि कुठे तुम्ही, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे कहा राजा भोज आणि कहा एक एक गंगू तेली. म्हणजे औरंगजेब 125 वर्ष जगणार होता, परंतु त्याच्या कर्माचं फळ आलं तर 89व्या वर्षी तो वारला. तो जेव्हा मेला त्याच्याजवळ कोणीही नव्हतं. कारण का तर त्यांनी आपल्या वडिलांना शहाजहांना नजर कधी ठेवलं आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. म्हणजे बऱ्याच जणांचा तळतळाट घेतला होता. असा हा औरंगजेब शेवटी मरणाची भीक मागत होता की मग ए अल्लाह मुझे मौत दे दे असं म्हणत होता. आणि त्यावेळेस तो पण म्हणत होता की मुझे दुश्मन भी मिला तो शिवा द्यायचा. म्हणजे शत्रूसुद्धा आमच्या शिवरायांचं कौतुक करत होते. तुम्हाला फक्त एक इशारा दिला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही घाबरू नका, तुमचं आयुष्य खूप मोठं आहे. कारण का तर कर्माचे फळं पूर्ण फेडल्याशिवाय मुक्ती नाही, इथंच फेडावं लागतात. त्यामुळं पवारसाहेब लक्षात असू द्या. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुणाचीही लायकी नसताना आम्ही कुठल्याही भामटा राजाला जाणता राजा म्हणत नाही. तुम्ही स्वयंघोषित जाणता राजा आहात, लक्षात असू द्या. त्यामुळं आता मी शरदजी पोंक्षे यांचा जो व्हिडिओ आहे, राहुल गांधीजींचे अजून त्यांच्या भाषेमध्ये आभार मानण्यासाठी तो इथं लावत आहे.
कविता तुमच्या समोर सादर करणार आहे.
आमचे मित्र अनिल शेंडे, कविवर्य अनिल शेंडे, अतिशय सुंदर सुंदर राजकीय कविता ते करत असतात. तर त्यांचीही अतिशय सुंदर कविता मला माझ्या वाचनामध्ये आली, म्हणून ती म्हणून दाखवावी आणि तुमच्या समोर सादर करावी अशी मला खूप इच्छा झाली. ते म्हणतात की राहुल गांधी नेहमी म्हणतात की मी सावरकर नाही, मी गांधी आहे. हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, संपूर्ण देशाला माहिती आहे. ते जाहीरपणे म्हणतात, ते संसदेत म्हणतात, ते सभांमध्ये म्हणतात. त्यावरती आमचे मित्र कविवर्य अनिल शेंडे यांनी खूप छान कविता केली आहे. हे गद्दार कुलवतंस, नीट ऐका, हे गद्दार कुलवतंस, आतंकी प्रतिपालक, मंदबुद्धी मठाधिपती, ताईत ए पाक, चमचा ए चीन, पप्पू, तू सारखा सारखा मी सावरकर नाही मी गांधी आहे, मी सावरकर नाही मी गांधी आहे असं का बरं बरळतोस? आणि का बरं तोच तो पांचट विनोद करून वराह जातीय लोकांची वाहवा मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतोस? अरे वराहाला कधी सांगावे लागते काय की तो सिंह नाही असे? अरे जे सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे ते वारंवार सांगून कशाला करून घेतोस बाळा तुझे हसे? अरे तूच काय, तुझ्या सहस्त्र पिढ्यांचे भारे बांधून एकत्र केले तरी एका सावरकराच्या जोड्याचीही बरोबरी होऊ शकणार नाही, हे संपूर्ण देश जाणतो. एक गद्दार इंग्रज शरण छछोर कुटुंब आणि देशासाठी आपलं सर्वस्व स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये समिधांप्रमाणे अर्पण करणारा त्यागी तपस्वी परिवार यांची तुलनाच तू कसा करू शकतोस? कुठे आपल्या हिंदुत्वाची लाज बाळगणारा मी संस्कृतीने मुस्लिम, विचारांनी इंग्रज आणि अपघातानं हिंदू आहे असं अभिमानाने सांगणारा तुझा तो निर्लज्ज पाजी गुलाबचंद चाचा भोगेश्वर, आणि कुठे आत्मभान विसरलेल्या, सत्व आणि स्वत्व गमावून बसलेल्या हिंदू समाजाला त्याचं गमावलेलं पौरुष आणि तेज जागृत करून त्याला नवचैतन्यानं भारून टाकणारा योगेश्वर. अरे कुठे इंग्रज मडमांचे पाय चाटणारा तो गुलछब्बू कबूतरबाज आणि कुठे सिंहाच्या गुहेत शिरून त्याचेच दात पाडणारा हा जिगरबाज. कुठे क्रांतिकारकांचा मुकुटमणी शोभणारा क्रांतिकारकांचा राजा आणि कुठे तो चीन आणि पाक्यांसमोर नांगी टाकणारा तुझा तो बायल्या पणजा.
तुलना शक्य तरी आहे काय? पण हे मंदबुद्धी बालका, तुझे एका गोष्टीसाठी मात्र आम्ही नक्कीच खूप खूप आभार मानू. तुझ्या या वायफळ बरळण्यामुळे जे सावरकर आधी केवळ महाराष्ट्रातील काही लोकांनाच ज्ञात होते आणि भारतातील आणि जगातील बहुसंख्य लोकांना अज्ञात होते, तेच आमचे सावरकर आता ग्रहण सुटलेल्या सूर्याप्रमाणे त्यांच्या पूर्वीच्याच प्रखर तेजानं पुन्हा एकदा प्रगट होऊन त्यांच्या आता लोकांना ज्ञात होऊ लागलेल्या दैवी प्रतिभेनं, स्वातंत्र्य युद्धातील त्यांच्या अतुलनीय शौर्यानं, त्यागानं आणि अद्वितीय कार्यानं, त्यांच्यातील द्रष्टेपणामुळं आणि त्यांच्या संपूर्ण विश्वाला उजळून टाकणाऱ्या सर्व समावेशक विज्ञानवादी अजर अमर तेजस्वी हिंदुत्वामुळं केवळ भारतालाच नव्हे तर साऱ्या विश्वाला ज्ञात होत आहेत. त्यांच्या प्रखर आणि दिव्य तेजाने विश्वाला कवेत घेण्यासाठी वेगाने समोर येत आहेत. म्हणूनच हे पप्पू, मी तुझा निषेध करत नाही तर तुझे आभारच मानतो. तू असाच जन्मभर सावरकरांच्या नावाने शंख करत राहा आणि सावरकरांच्या विरोध भक्तीनं स्वतःचा आणि तुझ्या कुळाचाही असाच उद्धार करत राहा. तर सावरकरांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या तुझ्या स्वर्गस्थ पणजांना, खापर पणजांना कदाचित मुक्ती मिळू शकेल. कविवर्य अनिल शेंडे. धन्यवाद.
राष्ट्राय स्वाहा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघालक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.